Pratiksha's cooking Pointमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज खास बनवलंय जवळ्यामध्ये मस्त खमंग अंड. झणझणीत आणि स्वादिष्ट अशी ही रेसिपी आहे. मराठी पद्धतीने बनवली आहे जवळ्यामध्ये अंड्याची जबरदस्त रेसिपी. गावाकडचा स्वाद शहरामध्ये अनुभवायचा आहे का? मग ही जवळ्या अंड्याची रेसिपी फक्त तुमच्यासाठीच. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. आपल्याला अशा प्रकारे जवळा घ्यायचा आहे. हा जवळा आपण चाळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता मस्त पांढरा शुभ्र जवळा आपण घेतला आहे. आता आपल्याला बारीक कापलेला कांदा, अद्रक, लसूण आणि टोमॅटो आणि मिरची घ्यायची आहे. हे आपण फोडणीसाठी वापरणार आहोत. कढई छान आपण गरम करून घेणार आहोत आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल छान आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये बारीक कापलेलं लसूण टाकायचं आहे. छान आपण परतून घेणार आहोत. जवळ्यामध्ये लसूण टाकल्यामुळे जवळ्याचा जो वैसट वास असतो तो निघून जातो. आता आपल्याला त्याच्यामध्ये किसलेला अद्रक टाकायचा आहे. अद्रक लसूण छान आपण परतून घेणार आहोत. मग त्याच्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची टाकायची आहे. छान आपण हे परतून घेणार आहोत. ही रेसिपी एकदम हटके आहे. अंड्याचा आणि जवळ्याचा भन्नाट कॉम्बिनेशन. आता आपल्याला त्याच्यामध्ये बारीक कापलेला कांदा टाकायचा आहे. लालसर रंग येईपर्यंत कांदा छान आपण परतून घेणार आहोत. 3 ते 4 मिनिट कांदा छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघत असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला जी रेसिपी आवडेल त्याला तुम्ही प्लीज लाईक करत जा. लाईक, कमेंट, शेअर हे सर्व विनामूल्य आहे. तुम्ही लाईक केल्यामुळे मला नवनवीन रेसिपी बनवण्याचा उत्साह निर्माण होतो. कांदा छान परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला बारीक कापलेला टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटोसुद्धा छान आपण परतून घेणार आहोत. आता आपल्याला त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. छान आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. ही डिश तुम्ही एकदा खाल्ली ना तर तुम्ही पुन्हा पुन्हा बनवालच. आता आपल्याला त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकायची आहे. छान आपण हे मिक्स करून घेणार आहोत.
मस्त परतून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपल्याला त्याच्यामध्ये आगरी कोळी मसाला टाकायचा आहे. तुम्हाला जेवढं तिखट हवं असेल तेवढा मसाला तुम्ही टाकू शकता. मस्त परतून घेऊया. फ्लेम आपण मीडियम ठेवली आहे. टोमॅटो मऊ होण्यासाठी मी अशा प्रकारे मिक्स करून घेतला आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये 1 चमचा गरम मसाला टाकायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीचा कोणताही गरम मसाला टाकू शकता. मी एव्हरेस्टचा मसाला वापरला आहे. छान तो मसालासुद्धा आपण परतून घेणार आहोत. आता आपण जवळा स्वच्छ धुवून घेतला आहे. तो जवळा त्या सामग्रीमध्ये टाकायचा आहे. पुन्हा छान आपण हे एकजीव करून घेणार आहोत. मस्त जवळा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. ज्यांना अंडी आवडत नाही ते सुद्धा आवडीने खातील अशी ही रेसिपी आहे. जवळा छान आपण परतून घेतला आहे. तुम्ही बघू शकता जबरदस्त रंग आला आहे जवळ्याला. मस्त सुगंध सुटला आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे जवळा शिजण्यासाठी. छान मिक्स करून घेणार आहोत आपण. अंडी नेहमीसारखीच खाऊन खाऊन कंटाळा येतो, तर ह्यावेळी जरा वेगळी पद्धत वापरली आहे. आता आपण अंडी घेणार आहोत. 5 मिनिटं जवळा छान आपण शिजवून घेतला आहे. मग ती अंडी त्या शिजलेल्या आपण जवळ्यामध्ये फोडून टाकणार आहोत. छान आपल्याला जवळा मिक्स करून घ्यायचा आहे. आता ती फोडलेली अंडी त्या जवळ्यावरती टाकायची आहेत. मस्त आपण अंडी टाकून घेतली आहेत. आता त्या अंड्यांवरती आपल्याला थोडंसं चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि थोडासा मसाला टाकायचा आहे. हे आता आपण छान शिजवून घेणार आहोत. जबरदस्त दिसत आहेत जवळा अंडी, तुम्ही बघू शकता. खूप भन्नाट अशी ही रेसिपी आहे. जे नॉनव्हेज प्रेमी आहेत त्यांनी ही रेसिपी जरूर ट्राय करा. चव विसरणार नाही अशी भन्नाट रेसिपी आहे.
आता आपल्याला 5 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. जवळा आणि अंडी दोन्ही पण छान शिजवून घ्यायची आहेत. 5 मिनिटांनंतर आपण झाकण काढलं आहे. तुम्ही बघू शकता अंडी आणि जवळा योग्य प्रकारे शिजले आहेत. ही जवळा अंडी तुम्ही तांदळाच्या भाकरीसोबत खा, खूप भारी लागतात. आणि ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. आणि माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.